जेवणात काय करू असा विचारच चालू होता, पण फ्रीजमध्ये फक्त पालक होता, जो सचिनला अजिबात आवडत नाही. तर आणि घरात ना बऱ्याच प्रकारचे पीठ सुद्धा होते, तर म्हटलं चला आज थालीपीठ करूया. एक वाटी गहू, एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी तांदूळ, अर्धी वाटी चण्याचं पीठ घेतलं, अर्धी वाटी कॉर्नचं पीठ घेतलं. त्यात मसाला, हळद, धनेपूड घातली, चवीनुसार मीठ घातलं, थोडासा ओवा घातला, पांढरे तीळ घातले, जिरं घातलं, बारीक चिरलेला कांदा, पालक, कोथमीर हे सगळं त्यात ऍड करून घेतलं, व्यवस्थित मिक्स केलं. आणि हा मी एक लसूण आणि मिरचीचा ठेचा सुद्धा केलेला, तो सुद्धा यात घालून घेतला, तो सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेतला. थोडं थोडं पाणी घालून पीठ घट्टसर मळून घेतलं. ओलसर रुमाल घेतला, त्याच्यावर ना थालीपीठ थापून घेतलं. त्याला मध्ये असे होल्स केलेले जेणेकरून त्याच्यात तेल टाकून व्यवस्थित शेकवून घेता येईल. तव्याला तेल लावलं, थालीपीठ त्यावर टाकून घेतलं, दोन्ही बाजूने व्यवस्थित शेकवून घेतलं. तोपर्यंत काय आमचं बाळ पण उठलेलं. तिला पाहता पाहता थालीपीठ पूर्ण केली आणि जेवून घेतलं आधी.